हे भोपळ्याचं फूल, आता ह्याची आम्ही करणार आहोत भाजी. माझ्याजवळ आता 6 एक फुलं आहेत. ती फुलं सोलणार आणि त्या फुलाची. हे भोपळ्याचं फूल आहे, त्याच्या फुलाच्या बाजूचे हे पर आता काढले जातात. हे पर काढले गेले की मग वरचं फूल देठापासनं वेगळं करून ते फूल घेणार. आणि हे देठ कसे आपण वालीच्या भाजीचे देठाचं हे सोलतो तशी ही वरची सालं काढली जातात. ही संपूर्ण वरची सालं काढून ते देठ वेगळे केले जातात. ह्या पद्धतीनं ही सालं आम्ही काढतो. हे 4 भाग करून ही 5-6 फुलं अशी 4 भाग हे बघा, हा असे 4 भाग एका फुलाचे 4 भाग केले. आतलं काही काढायचं नाही. आणि आता हे बारीक चिरणार आहेत. जसे मगाशी देठ बारीक चिरले गेले तसे हे बारीक चिरलं जाणार आहे बघा. हे बघा, असं बारीक चिरलं जाणार आहे. देठ वेगळे आणि फुलं वेगळी. चिरणारा भाजी चिरण्यावरही फार महत्त्वाचं असतं. भाजी तुम्ही जशी चिराल तशी ती त्याची चवही येते. नुसतं करणं नाही, चिरणं सुद्धा फार महत्त्वाचं असतं. हे बघा, हे भोपळ्याची ही फुलं चिरलेली, हे देठ हे बघा, हे देठ आहे. हे देठ आता चिरले जाणार आहेत. बारीक देठ चिरायचे असे, आपण जशी भाजी चिरतो तशी. पण हे दाखवण्यामागचा उद्देश ही भाजी कशी चिरली जाते. हे मोडल्यानंतर, पूर्ण सोलल्यानंतर हे देठ चिरले जातात. देठ मला भोपळ्याची चिरलेली ही भाजी, ही फुलं, हे देठ चिरलेले, त्यासाठी लागणारं साहित्य. हा मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, हे खोबरं जवळजवळ मोठे बोट चमचे 5 ते 6, ही अर्धी वाटी तूरडाळ भिजत घातलेली, ही भिजवलेली तूरडाळ अर्धी वाटी. फोडणीसाठी लागणारी राही, मिरच्या 4 एक बारीक चिरल्या आहेत, कढीपत्ता आणि हिंग. एवढं हे भोपळ्याची फुलं आहेत. त्या फुलाला फोडणी घातल्यासाठी लागणारं त्या फुलाच्या भाजीचं साहित्य. बघा, हे फोडणीची तयारी. हे फोडणीसाठी ही कढई ठेवली आहे, त्यात एवढा एक चमचा भरून तेल. तेल असं गरम झालं थोडं की मगच फोडणी द्यायला सुरुवात करायची. हे बघा, हे आता तेल तापलंय, त्याची फोडणीची सुरुवात. ही कोण राही म्हणतात, आम्ही मोहरी म्हणतो. मोहरी फोडणीला टाकलेली आहे. वर असं तडतड तडतड आवाज येईपर्यंत झाकण ठेवलेलं आहे. नंतर हा कढीपत्ता, कढीपत्ता फोडणीला टाकलाय.
कढीपत्ता टाकला, जास्त कढीपत्ता हे करायला द्यायचा नाही की मिरच्या, या मिरच्या अशा मिरच्या आम्ही अशा मधोमध नाही असे 2-3 तुकडे करतो. आणि हे हिंग, हा फोडणीला असा सुंदर वास आला. तेल तापलेलं असलं ना की फोडणी ही सुंदरच होते. आता ही फोडणी झालेली आहे. आता हा कांदा घातला जाणार आहे. हा मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा कांदावर घातला की चांगलं ढवळलं जाणार. चवीपुरतं त्याच्यात थोडंसं मीठ घातलं जाणार. ह्या भाजीत हळद घालायची नाही. पालेभाजीत हळद घातली की पालेभाजी ही काळी होते. कोणतीही पालेभाजी असो, लाल पाला असो, माठ असो का आणि कोण, ही आमची जी पूर्वापार पद्धत आहे त्या पद्धतीने. आता ही भोपळ्याच्या फुलांची भाजी ही उल्काताईच्या पद्धतीने केली जात आहे. ही एक रानभाजीच आहे. भोपळ्याच्या फुलांची भाजी होते, भोपळ्यांच्या पानांची, कोवळे जे पुढचे देठ असतात ना त्यांचीही भाजी होते. ह्या फुलाचं रायतं अप्रतिम होतं. हे बघा, हे वर असं मीठ टाकायचं म्हणजे कांदा हा लवकर शिजतो. हा कांदा नरम झाला की त्याच्यावर ही डाळ भिजत घातली आहे ती त्याच्यावर ही डाळ घातली जाणार. आता ही झाकण काढून बघितलं जाणार. तूर डाळ चांगली त्यातच शिजते. ह्या भोपळ्याच्या फुलांचं रायतं सुद्धा ना माझी मोठी मावशी अप्रतिम करायची. सुंदरच होते ह्या भोपळ्याच्या फुलांचं रायतं, भोपळ्याच्या फुलाची भाजी, भोपळ्याच्या बियांची भाजी, भोपळ्याच्या शिरांची चटणी. हे बघा, पहिले हे देठ टाकायचे, कारण देठ जरी आपण सोलले, बारीक चिरले ते देठ शिजायला 1 मिनिट लागतो. देठ ठवळायचे त्या कांद्यात व्यवस्थित आणि मग ही फुलं चिरलेली टाकायची. अगदी 2-3 मिनिटातच वाफेवर शिजणारी भाजी काही लागते चवीला अप्रतिम. चवीपुरता आम्ही साखरही घालतो. हा बघा, हा घाल घाल अशी घालतो आपण. हे बघा, फुलं घातली जातात आणि असं ढवळलं जातं. ही बघा, ही नुसतं ही टाकली आहे, कशी भाजी छान दिसते बघा. चवीला काय आहा, थोडीच झाली आहे, 6 फुलांचीच आहे, पण काय मस्त वासच सुंदर येतोय. हे बघा, आता ही चवीपुरती साखर.
साखर घालायची थोडी, मग मीठ घालायचं बघून थोडंसं, आणि खोबरं. आता थोडं मीठ घालायचं, जास्त नाही, कारण भाजी थोडीशीच आहे. हे वाटतंय काय, कांदा दिसतोय, डाळ दिसतोय. मीठ चवीपुरतं हे मीठ घातलं जातं. कांदा दिसतोय, डाळ दिसते, भोपळ्याची पानं कुठे नाही दिसत, ती राहते. आणि हे खोबरं, आता हे खोबरं म्हणजे चून म्हटलं जातं, खवलेलं, हे त्या ह्याच्यात घालायचं. कोकणी लोक कोणतीही गोष्ट खोबऱ्याशिवाय ही होतच नाही. मग खोबरं घातलं, भाजी तयार. चला, तुम्हाला आवड तर आमच्या लक्ष्मी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का. कॉमेंट्स करायला विसरू नका हा. उल्काताईच्या पद्धतीची ही भोपळ्याच्या फुलांची भाजी झाली तयार. 2 मिनटं आता ही फक्त, कारण खोबरं घातलंय ना आपण, त्यामुळे वाफ येण्यासाठी 1 मिनिटभर ठेवायचं. बरोबर 4 ते 5 मिनिटात आपली भाजी तयार.